तुमच्या विश्वासाचा आवाज JALGAON उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
राज्यपातळीवर जळगाव जामोदचा झेंडा रोवला, कार्यसंस्कृतीचा आदर्श नमुना. बुलढाणा, एक ऑगस्ट. दिवसीय कार्यालयीन सुधारणा या शासन मोहिमेत उल्लेखनीय कामगिरी बजावत JALGAON जामोद पंचायत समितीने अमरावती विभागात प्रथम क्रमांक पटकावण्याचा अभूतपूर्व यश संपादन केला आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे यांना पालकमंत्री मकरंद जाधव पाटील यांच्या हस्ते गौरवण्यात आले. बुलढाणा येथे झालेल्या महसूल दिन समारंभात हा सन्मान सोहळा पार पडला. शंभर दिवसात आमूलाग्र बदल, पारदर्शकतेची दिशा. गटविकास अधिकारी संदीप मोरे यांच्या कुशल नेतृत्वाखाली शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणा मोहीम प्रभावीपणे राबवण्यात आली. या मोहिमेद्वारे नागरिकांना तत्काळ सेवा देणारे वेळेवर, पारदर्शक आणि कार्यक्षम कार्यालयीन वातावरण तयार करण्यात आले. कार्यालयीन प्रक्रिया अधिक वेगवान करताना तंत्रज्ञानाचा योग्य वापर करण्यात आला. यामुळे नागरिकांच्या तक्रारींचे निवारण जलदगतीने शक्य झाले. संपूर्ण कर्मचाऱ्यांचे योगदानच यशाचे गमक. गटविकास अधिकारी संदीप मोरे यांनी आपल्या भाषणात स्पष्ट सांगितले की, या यशाचे श्रेय माझ्या कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिक, निष्ठावान आणि नियोजनबद्ध कामगिरीला जाते. त्यांनी पुढे म्हटले, ग्रामीण भागातील प्रत्येक नागरिकाला गुणवत्तापूर्ण सेवा वेळेवर मिळावी यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या यशामुळे आमचा आत्मविश्वास वाढला आहे. गौरव सोहळ्यात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती. या समारंभात सहाय्यक प्रशासन अधिकारी रवींद्र इंगळे, कनिष्ठ प्रशासन अधिकारी श्रीकांत जोशी तसेच इतर अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी पंचायत समितीच्या उत्कृष्ट कामगिरीचे कौतुक करत जोरदार स्वागत केले. या निमित्ताने JALGAON जामोद पंचायत समितीने इतर विभागांसाठी आदर्श कार्यपद्धतीचा मार्ग दाखवला आहे. ही कार्यसंस्कृती भविष्यातील प्रशासनासाठी प्रेरणास्थान ठरावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
JALGAON उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON उन्नती न्यूज.